जय भीम, जय संविधान. आज आपण या ठिकाणी शौर्य दिनानिमित्त भीमा कोरेगाव या ठिकाणी अभिवादनासाठी आलेलो आहे. सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था BARTI या दालनात आपण आहोत आणि आपल्यासोबत आहे BARTIचे महाप्रबंधक मान्य सुनील वारे साहेब. आज महत्वाचा दिवस आहे, भीमा कोरेगावचा शौर्य दिवस आहे. या निमित्ताने आपण त्यांच्याशी एक महत्वाच्या विषयावर संवाद साधत आहोत आणि या ठिकाणी त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया की कशा प्रकारे आपण अभिवादन केलेलं आहे, BARTIच्या तर्फे कोणते कोणते कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले आहेत, वर्षभर कोणते कोणते कार्यक्रम चालतात आणि कशा प्रकारे त्याला प्रतिसाद मिळतो.
सर्वांना सर्वप्रथम सप्रेम जय भीम आणि नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तसेच 2007वा जो शौर्य दिन आहे त्याच्या अनुषंगाने सुद्धा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा. भीमा कोरेगाव इथं दरवर्षी राज्यातून संपूर्ण देशातून भीमसैनिक अभिवादनासाठी येत असतात, तेच यावर्षी सुद्धा आलेले आहेत. त्या भीमसैनिकांना ज्या सोयी सुविधा पुरवायच्या आहेत त्याच्या अनुषंगाने मागचे 2-3 महिने माननीय कलेक्टर पुणे यांच्या अध्यक्षतेखाली जी समिती आहे त्या समितीच्या माध्यमातून आम्ही सर्व अधिकारी ऑफ डिफरंट डिपार्टमेंट्स आम्ही समन्वयाने काम करत होतो. आणखीन त्याचाच एक भाग म्हणून सकाळपासून भीमसैनिकांचं अभिवादनाचं जे काही काम चालू आहे इथं सगळं ते शांततेत आणि शिस्तीत चालू आहे. आणखीन कुणालाही आतापर्यंत काही विशेष प्रॉब्लेम झालेला नाही आणि तसा तो होणार नाही याची दक्षता सगळे पोलीस प्रशासन, शासकीय अधिकारी आणि सर्वजण आम्ही मिळून घेत आहोत. BARTI डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था BARTIच्या माध्यमातून यावर्षी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नॉलेज बुक फेअरचं आयोजन केलेलं आहे. पाठीमागच्या बाजूला तिथं BARTIचा बुक स्टॉल आहे, तिथं 3-4 बुक स्टॉल आपण उपलब्ध करून दिलेले आहेत. 37,000 पुस्तके, ग्रंथ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे ग्रंथ तसेच महापुरुषांचे ग्रंथ आपण अनुयायांच्यासाठी उपलब्ध करून दिलेले आहेत. 15% दरानं म्हणजे 100 रुपयाचा ग्रंथ असेल तर तो 15 रुपयाला आपण उपलब्ध करून देतो आहोत. तसेच गेल्या वर्षी म्हणजे चैत्यभूमीला त्याची जी चेंज असते तो चेंज देण्यासाठी आपल्या अनेक अनुयायांच्याकडे पैसे नव्हते किंवा BARTIकडे सुद्धा, BARTIच्या कर्मचारी अधिकाऱ्यांच्याकडे सुद्धा पैसे नव्हते, तर त्यामुळं तो चेंजचा प्रॉब्लेम होऊ नये म्हणून आपण यावेळेला त्या ज्या किमती आहेत त्या किमती नेक्स्ट टेन्समध्ये राऊंडिंग ऑफ केलेला आहे. त्याच्यामुळं लवकर आपण पुस्तक विक्री करण्यासाठी करत आहोत आणि तसेच त्याच्यामुळं it is सुविधा उपलब्ध झालेली आहे. तसेच यावर्षी आपण तो जो नॉलेज बुक फेअर जी आहे त्याला भारतीय संविधानाचं अमृत वर्ष या अनुषंगानं 75वं वर्ष जे चालू आहे तो आपण थीम ठेवलेला आहे. तसेच संविधान दालन सुद्धा आपण एक उपलब्ध करून दिलेलं आहे. त्या संविधान दालनामध्ये संविधान निर्मितीच्या प्रक्रिये जशा कशा प्रकारे प्रक्रिया झाली होती, तसेच संविधानातील प्रत्येक आर्टिकल, प्रत्येक अनुच्छेद याच्याबद्दल विशेष माहिती देण्यात आलेली आहे. तसेच माननीय सचिव श्री विजय वाघमारे साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार आपण यावर्षी आपले जे भीमसेना अनुयायी संपूर्ण देशातून राज्यातून येत आहेत त्यांच्या आपण 3 सर्वे करत आहोत. पहिला सर्वे जो आहे त्यांना भारतीय संविधानाबद्दल किती माहिती आहे त्याच्या अनुषंगाने पहिला सर्वे करतो आहोत. दुसरा सर्वे हा अॅट्रॉसिटी ऍक्ट जो आहे त्याच्या अनुषंगाने आपल्या अनुयायांना किती माहिती आहे ती आपण करतो आहोत. आणि तिसरा सर्वे जो आहे महाराष्ट्र शासनाच्या ज्या विविध योजना आहेत त्यांचा किती फायदा किती लोकांना झाला किंवा त्याच्यामध्ये काय सुधारणा कराव्यात याच्या अनुषंगाने आपण तिसरा सर्वे करतो आहोत. त्यावर संपूर्ण महाराष्ट्रातून आपण 70 समता दूतांना इथं आमंत्रित केलेलं आहे आणि ते सर्वजण मिळून हा सर्वे करत आहेत. तसेच BARTIच्या आणि महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाच्या सर्व योजनांची माहिती आपल्या भीम अनुयायामध्ये पोहोचवण्यासाठी सुद्धा विशेष स्टॉल आपण तिथं उपलब्ध करून दिलेला आहे. आणि निश्चितपणे शिस्तीनं आणि शांततेत सर्व भीम अनुयायी या सर्व या योजनांचा आणि सवलतींचा आणि बुक स्टॉलचा फायदा घेतील असं वाटतं. पुन्हा एकदा सर्वांना
पूर्ण वर्षभरात कोणत्या कोणत्या ठिकाणी कार्यक्रम होतात आणि कशा प्रकारे होतात?
पूर्ण वर्षभरात आपण यावर्षीच आता 16 डिसेंबर पासून संपूर्ण महाराष्ट्रात तसेच दिल्ली इथं UPSC, MPSC, IBPS, group B आणि C, MPSC तसेच पोलीस आणि मिलिटरीच्या कोचिंग क्लासेस सुरू केलेल्या आहेत. एकूण 7000 विद्यार्थ्यांना या कोचिंग क्लासेसमध्ये आपण एनरोल केलेलं आहे. विशेष स्पेशल परीक्षा घेऊन त्यांची आपण निवड केलेली होती. तसेच 20 मार्च या रोजी आपला महाड इथं जो चवदार तळे सत्याग्रह झाला होता त्याच्या अनुषंगाने सुद्धा आपण दरवर्षी कार्यक्रम करत असतो. आणि यावर्षी महाड चवदार तळे या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आपण महाडचं वेबसाईट सुद्धा उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि महाडचा जो सत्याग्रहाचा जो इतिहास आहे तो इतिहास सर्व भारतीय भाषांच्या मध्ये आपण उपलब्ध करून देतो आहोत. जानेवारी 1923 ला महाड नगरपालिकेनं चवदार तळे जे आहे ते सर्वांसाठी उपलब्ध करून दिलं होतं आणि त्याचाच एक भाग म्हणून 20 मार्च 1927 ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ते चवदार तळे सामाजिकरित्या ओपन व्हावं म्हणून सत्याग्रह केला होता. महाडचा जो लढा आहे त्या लढ्याचे अनेक अंग आहेत. त्या एक अंग म्हणजे विधिमंडळातील लढाई, दुसरं अंग म्हणजे न्यायालयीन लढाई आणि तिसरं म्हणजे सामाजिक लढाई. आणि सर्व लढाई सर्व अखिल भारतीय पातळीवर सर्वांना सर्व भाषेत उपलब्ध करून देण्यासाठी आपण वेबसाईटचं सुद्धा अनावरण केलेलं आहे आणि त्याच्या अनुषंगाने सुद्धा सर्वांना त्याचा फायदा होईल. 6 डिसेंबर इथं चैत्यभूमी इथं सुद्धा आपण पुस्तक ग्रंथ बुक स्टॉल ठेवले होते आणि तिथं सुद्धा जवळजवळ 90 लाख रुपयाची पुस्तकं विक्री झाली होती आणि भीमा अनुयायांनी त्याचा उपयोग करून घेतला होता. तसेच वर्षभर आपण the problem of the rupee हा जो ग्रंथ आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा, की ज्याच्यासाठी त्यांना लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स इथून डॉक्टर ऑफ सायन्स ही उपाधी मिळाली होती, त्याचा सुद्धा प्रचार प्रसिद्धी आणि आपल्या सर्व अनुयायांच्या मध्ये त्याची सुद्धा आपण विक्री उपलब्ध करत असतो. तसेच बुद्धा अँड his Dhamma हा जो ग्रंथ आहे त्याच्या अनुषंगाने तो सुद्धा सर्वसामान्यापर्यंत पोहोचावा म्हणून सुद्धा आपण प्रयत्न करत आहोत. त्याच्यावर सुद्धा आपण विविध कार्यक्रम घेतो आहोत. गेल्या वर्षी आपण 9 सप्टेंबर 2023 रोजी 2024 रोजी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जी बॅरिस्टरची उपाधी ग्रेन्स इन मधून मिळाली होती त्याच्या अनुषंगाने सुद्धा Mumbai University, Bar Council of Goa Maharashtra आणि बार्टीनं मुंबई युनिव्हर्सिटीच्या ग्रॅज्युएट कॉन्व्होकेशन हॉलमध्ये खूप चांगला कार्यक्रम केला होता. त्याला Chief Justice of Bombay High Court सुद्धा आले होते, महामहिम राज्यपाल सुद्धा उपस्थित होते, तसेच बार काउन्सिल ऑफ गोवा महाराष्ट्राचे चेअरमन सुद्धा उपस्थित होते. आणि संपूर्ण देशभर आपण बाबासाहेब आंबेडकर यांचे एक बारिस्टर म्हणून, त्यांचे कायदेतज्ञ म्हणून आपण विविध कार्यक्रम घेतले होते. किंबहुना गेल्या वर्षी 26 नोव्हेंबर 2024 रोजी जी सर्वोच्च न्यायालयामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जी बॅरिस्टरीच्या वेशामधली जी पुतळा अनावरण केलेला आहे त्याच्यामध्ये सुद्धा बार्टीचा आणखी आपल्या सगळ्यांचाच काही अंशी वाटा आहे असं मला वाटतं.
सर, या ठिकाणी भीमा कोरेगावला जे स्टॉल आहे त्या ठिकाणी किती पुस्तकं उपलब्ध आहे आणि काय वाटतं त्या ठिकाणी जे काय पुस्तकांना रांग लागलेली आहे मोठी, त्याबद्दल तुमचं काय प्रतिक्रिया?
यावर्षी आपल्या पुस्तक विक्रीसाठी जी रांग लागलेली आहे त्यांना सावली मिळावी अशा अनुषंगाने आपण रचना केलेली आहे. त्यामुळे आपल्या भीम अनुयायांना पुस्तक विकत घेण्यासाठी उन्हात उभं राहावं लागणार नाही याची आपण काळजी घेत आहोत. संपूर्ण महाराष्ट्रातून नागपूर, मुंबई, नांदेड इथून वेगवेगळे प्रकाशक आपली पुस्तकं घेऊन इथं आलेले आहेत आणि ते निश्चितपणे आपल्या सर्व भीम अनुयायांना त्याचा फायदा होतो आहे. आणि पुस्तकाची रांग म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जी चळवळ आहे ती वाचनाची चळवळ आहे, ग्रंथाची चळवळ आहे, विचाराची चळवळ आहे आणि या ग्रंथातूनच आपण त्यातून आपल्याला दिशा मिळत असते, आपल्याला प्रेरणा मिळत असते आणि त्याचाच उपयोग आपण सर्वजण मिळून घेत असतो. आणि शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा बाबासाहेबांचा जो संदेश आहे तो आपण या माध्यमातूनच आपल्या वैयक्तिक आचरणात, पारिवारिक आचरणात आणि सामाजिक आचरणात आणण्याचा प्रयत्न करत असतो.
तर अशा प्रकारे या ठिकाणी बार्टीच्या वतीने जे काही कार्य सुरू आहे ते कार्य वर्षभर सुरू असतं. भीमा कोरेगाव या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात बार्टीच्या मार्फत नियोजन केलं जातं आणि हे नियोजन गेले अनेक वर्ष या ठिकाणी होत आहे. पुण्यामध्ये जी काय बार्टीचं ऑफिस आहे आणि बार्टीच्या येरवडा येथील ऑफिसमध्ये त्या ठिकाणी वर्षभर ग्रंथ उपलब्ध असतात आणि 15% या सवलतीच्या ह्याच्यात उपलब्ध असतात. त्याबद्दल काय सांगाल ते?
यावर्षी भारतीय संविधानाचा 75वं वर्ष चालू आहे, तर त्या ग्रंथांच्या वर सुद्धा आपण जास्त भर दिलेला आहे. तसेच येरवडा इथं BARTIचा बुक डेपो आहे आणि तो बुक डेपोमध्ये सुद्धा 15% दरानं सर्व अनुयायांच्यासाठी, सर्वांच्यासाठीच ती पुस्तकं उपलब्ध असतात. त्याचा सुद्धा जास्तीत जास्त लाभ आपल्या अनुयायांनी घेणं गरजेचं आहे आणि तो उपलब्ध करून देत आहोत. जी पुस्तकं कमी पडतात त्याची विशेष ऑर्डर करून आपण ती पुस्तकं विकत घेत असतो.
तर अशा प्रकारे BARTIचं कार्य थोडक्यात सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आपण BARTIच्या वेबसाईटवर किंवा BARTIच्या युट्यूबवर जाऊन आपण या ठिकाणचं जे काही कार्य आहे ते संपूर्ण कार्य आपण पाहू शकता. Samyak Kranti चॅनलच्या माध्यमातून सर्वांना भीमा कोरेगावच्या शौर्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you very much sir. जय भीम. तुम्हा सगळ्यांना सुद्धा शौर्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you.
धन्यवाद. कृपया हा चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, हा व्हिडिओ, आणि लाईक करा. तसंच कमेंट्समध्ये आपले विचार नक्की मांडा आणि हा व्हिडिओ शेअर करण्यास विसरू नका. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.
त्यांच्यासाठी रस्ता मोकळा करायचा आहे.